नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जगत ज्योती महात्मा बसवेश्वर यांनी बाराव्या शतकात शोषणमुक्तीचा क्रांतिकारक लढा उभा केला. त्यांनी समता, बंधुता, स्त्रीमुक्ती आणि न्याय यांचे तत्वज्ञान मांडले. तो त्या काळी उपयुक्त ठरले. सध्या तर शासनच हे तत्वज्ञान अंगीकारत आहे. तसेच भविष्यकाळात देखील या तत्वज्ञानाची गरज पडणार आहे. त्यामुळे महात्मा बसवेश्वर सर्वकालीन तत्वज्ञ ठरतात, असे प्रतिपादन व्याख्याते प्राध्यापक राजा माळगी यांनी केले. वीरशैव व्हिजनच्या बसव व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफताना ते बोलत होते. यावेळी मंचावर सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, शांती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सिद्धेश्वर पाटील, आडत व्यापारी सिद्धरामप्पा हुलसुरे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले व उत्सव समितीचे अध्यक्ष शिवानंद सावळगी उपस्थित होते. यावेळी व्याख्याते प्राध्यापक राजा माळगी यांनी महात्मा बसवेश्वर काल, आज आणि उद्या या विषयावर आपल्या रसाळ वाणीतून अधूनमधून विनोदाची पेरणी करत श्रोत्यांशी संवाद साधला.
छान समकाळाचं एक वास्तव त्याच्या कवितेच्या दोन ओळीमध्ये त्यांनी मांडलेलं आहे. तो प्रशांत मोरे असं म्हणतो, किती माणसं प्रॅक्टिकल झालेले आहेत त्याचं उदाहरण, कारण कुठलाही कवी असू दे किंवा साहित्यिक असू दे, तो समकाळ त्याच्या शब्दांमधून मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तो काय म्हणतो प्रशांत मोरे, आई तू रविवारी मेली असतीस तर बरं झालं असतं, निदान एक हक्काची रजा तरी शिल्लक राहिली असती. किती भयान वास्तव आहे. या आईनं कधी मरावं तर ती रविवारी मेली तर बरं. आणि आज पुणे, मुंबई, नागपूर यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये माणूस केव्हाही मेला तरी त्याचे अंत्यसंस्कार रविवारीच करावे लागतात, कारण त्याला चार खांदेकरीही मिळत नाहीत. हे वास्तव आहे.
यावेळी बोलताना संदीप कारंजे म्हणाले की सध्याच्या युगात मोबाईल आणि सोशल मीडिया यामुळे वाचन आणि श्रवण कमी झाले आहे. मात्र काही दर्दी श्रोत्यांसाठी वीरशैव व्हिजनने सलग दहा वर्षे आयोजित केलेली ही बसव व्याख्यानमाला स्वागतार्ह आहे. यावेळी बुरुड समाज शहराध्यक्ष दशरथ वडतिले, ॲडव्होकेट शिवशंकर काडादी, बसव केंद्राच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, आडत व्यापारी आप्पासाहेब कोतली, राजेश्वरी भादुले, सुजित अड्डंगी, मनोहर मुदोळकर, चन्नवीर भद्रेश्वर मठ, डॉक्टर आनंद दुलंगे, बसवराज अंबलगी, आस्था संस्थेचे जगदीश पाटील आदी उपस्थित होते.